पवारांवरील भाजपाच्या टीकेने अजित पवार नाराज. जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत बोलले अजित पवार. अजित पवार यांचं महत्त्वपूर्ण वक्तव्य. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलले अजित पवार. सुनेत्रा पवार यांना बारामतीत उमेदवारी देऊन चुकलो. काकींच्या उमेदवारीचा निर्णय दादांचा असू शकत नाही. जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत रोहित पवारांची प्रतिक्रिया. आरक्षण देणार नाही तर सरकार पाडणार, मनोज जरांगेंचा सरकारला पुन्हा इशारा. निवडणुकीनंतर ओबीसींचं आरक्षण संपलेलं असेल, ओबीसी नेता लक्ष्मण हाके यांची नवी भविष्यवाणी. काँग्रेसचे दोन आमदार शिंदेंच्या भेटीला. हिरामण खोसकर, जितेश अंतापूरकर शिंदेंच्या भेटीला. खोसकर आणि अंतापूरकर शिवसेनेच्या वाटेवर आहेत का? जोरदार चर्चा. बाळा नांदगावकर अजित पवारांच्या भेटीला. मिटकरी मनसे राड्यानंतर महत्त्वपूर्ण भेट. पुण्यातील ऐतिहासिक शनिवारवाडा दत्तक घेता येणार. केंद्रीय पुरातत्व खात्याकडून वारसा स्थळांसाठी नवी योजना. पुण्यातील 5 ऐतिहासिक वारसा स्थळं दत्तक घेता येणार.